मी विनोद चिंतामणी गुळवणी, प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेना पक्षाच्या वतीनं विटा नगर परिषदेच्या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी निवडणूक लढवित आहे. माझ्याबरोबर सौ शीला अशोक लिपारे या प्रभाग क्रमांक दहा अमधून ओबीसी महिला उमेदवार या गटातून निवडणूक लढवित आहेत. नगराध्यक्षपदासाठी सौ काजल संजय म्हेत्रे या शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढवित आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं काही गोष्टी आपल्या सर्वांच्या पुढं मांडाव्यात म्हणून आपल्याला या ठिकाणी प्रेससाठी आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. मला असं वाटतं की गुळवणी कुटुंबियांचं योगदान हे विटे शहरासाठी फार अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या आजोबांच्यापासून, माझ्या वडिलांच्यापासून, माझ्या ब बंधूंची मिसेस असेल, नगरपालिका क्ष आणि किंवा अगर मी असेल, नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आम्ही सर्वांनी गेली जवळपास पंचावन्न वर्ष, पन्नास ते पंचावन्न वर्ष आम्ही काम करायचा प्रयत्न केलेला आहे. शैक्षणिक संस्थेच्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून असेल, विटा मशीन कोऑपरेटिव्ह बँक या आर्थिक संस्थेच्या माध्यमातून असेल, अन्य विट्यातल्या सहकारी संस्था असतील, विट्यातलं धार्मिक श्री गजानन मंदिराचं मंदिर असेल, या सर्व ठिकाणी आम्ही आमचं योगदान देऊन काम करायचा प्रयत्न केलेला आहे. मी अनिल भाऊंचा एक निष्ठावंत असा कार्यकर्ता गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आहे. मला अनिल भाऊंचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून संपूर्ण भाऊंचा मतदारसंघ ओळखतो. विटा नगरपालिकेची आजची ही जी होणारी निवडणूक आहे ही एक परिवर्तनाची नांदी आहे. कालच्या अर्ज भरण्याच्या कालावधीमध्ये, प्रक्रियेमध्ये आपण जर शिवसेनेच्या माध्यमातून अर्ज भरणाऱ्या उमेदवारांची गर्दी, झुंबड आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांचा जो काही समुदाय होता याचा प याचा जर आपण मागोवा घेतला तर निश्चितपणानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक वर्षापूर्वी जी लाट होती परिवर्तनाची, शिवसेनेला सहकार्य करण्याची, किंबहुना त्याहीपेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह दिसून येतोय.
विद्यमान आमदार मान्य सुहास भैया बाबर आणि मान्य त्यांचे ज्येष्ठ बंधू अमोलदादा बाबर या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढवतोय. मला शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. निश्चितपणानं प्रभागामध्ये असतील, विटे शहरातले जे काही मूलभूत प्रश्न असतील, हे सर्व मूलभूत प्रश्न, पाणी असेल, लाईट असेल, आरोग्य सुविधा असतील, बंदिस्त गटाराची व्यवस्था असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी जर विरंगुळा केंद्र असेल, बगीचा असेल, महिलांसाठीची स्वच्छतागृह असतील, पार्किंगची व्यवस्था असेल, अशा ज्या ज्या गोष्टी, आपल्या सी सी टी व्हीची व्यवस्था असेल, ज्या ज्या गोष्टींची नागरिकांना खऱ्या अर्थानं गरज आहे, अशा सर्व बाबतीमध्ये निश्चितपणानं झोकून देऊन काम करायचं ठरवून सुहासभैयांनी आणि अमोलदादांनी जो काही आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे मी ही निवडणूक लढवतो आहे. सुहासभैयांनी, अमोलदादांनी आपला जाहीरनामा काढला आहे. खूप मोठा जाहीरनामा आपल्या पुढं ठेवलेला आहे विटेकरांच्या पुढं. विटेकर जनतेमध्ये एक प्रचंड असा उत्साह या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून होतो आहे. दहशतवाद यापूर्वीच्या निवडणुका या आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत, पण आज विटे शहरातलं जे वातावरण आहे एक वेगळ्या परिवर्त वेगळ्या पद्धतीचं एक निश्चितपणानं या परिवर्तनाची नांदी झाल्याचं नागरिकांच्यातून आपल्याला त्यांचं एकूण मत आपल्याला दिसून येतं आहे. आणि विटेकर नागरिकांनी मत शिवसेनेला द्यायचं मनात पक्कं केलेलं आहे आणि हे परिवर्तन अटळ आहे. माझी खात्री आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिवसेना पक्षाला बहुमत मिळेल. मी फार काही मोठं बोलणार नाही, पण एवढं नक्की सांगेन, प्रभाग नंबर दहा सहित बहुमताचा आकडा शंभर टक्के शिवसेना पक्षाच्या वतीनं गाठला जाईल आणि या विटे शहरामध्ये खऱ्या अर्थानं एक प्रकारचं विकासाचं पर्व हे सुरू झालेलं आपल्या सर्वांना दिसेल. सर्वसामान्य नागरिकांच्यापासून सर्व थरातील नागरिकांना विश्वासात घेऊन विद्यमान आमदार सुहासभाई असतील, अमोलदादा असतील, यांची काम करण्याची पद्धत आहे आणि त्याचा त्यांना निश्चितपणानं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये फायदा होईल. अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास दोनशे अडीचशे कोटी रुपयाच्या दरम्यान रस्त्याची कामं असतील, गटारीची कामं असतील, अन्य विटे शहरातली कामं असतील, विटे शहरामध्ये रुग्णालयाच्या उभारणीचं, प्राथमिक रुग्णालयाच्या उभारणीचं काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे, ते हाती घेण्याचा प्रकल्प आहे. जवळजवळ पंच्याऐंशी नव्वद कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची स्कीम त्यांनी मंजूर करून आणलेली आहे. टेंभूची स्कीम आहे, टेंभूचं पाणी विट्यामध्ये त्यांना खेळवायचे आहे सर्व ठिकाणी. अशा अनेक योजना सुहासभैयांनी आपल्या सुरुवातीच्या जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. निश्चितपणानं आमचा सर्व नगरसेवकांचा निवडून आल्यानंतर हा प्रयत्न राहील. विटे शहरामध्ये एक ही निवडणूक हे इतिहास घडवणारी निवडणूक घडेल असं मला स्वतःला वाटतंय. प्रभाग क्रमांक दहाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर रस्त्याची कामं प्रचंड प्रमाणात झालेली आहेत. जैन मंदिरपासून दत्त मंदिर, दत्त मंदिरपासून कराड रस्त्याला महादेव हॉटेलपर्यंतचा रस्ता असेल, सेंट्रल स्कूलपासून दत्त मंदिर असेल, दत्त मंदिरपासून पुन्हा गणपती मंदिरपासून शितोळे गल्लीतनं गेलेला रस्ता असेल, या प्रभागातले गल्लीबोळातले रस्ते असतील, अशा ठिकाणी काँक्रिटीकरण गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सुहासभाईंनी केलेला आहे. विशेषतः इथं आता प्रसाद लिपारे बसलेत, त्यांच्या मातोश्री या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे आहेत, त्यांचंसुद्धा या सगळी कामं करून घेण्यामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान आहे. राहिलेली जी कामं असतील ती निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असेल. मी प्रभागामध्ये फिरत असताना विटा हायस्कूलचा परिसर असेल, शहा पेट्रोल पंपाच्या मागचा परिसर असेल, दत्त मंदिरच्या तिथला परिसर असेल, या प्रभागामध्ये प्रामुख्यानं ज्या काही अडचणी मला दिसून आल्या, लोकांच्याकडनं ज्या काही मागण्या आल्या, त्या मागण्यांच्यामध्ये मुख्य म्हणजे पहिल्यांदा रस्त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, गटारांची मागणी केलेली आहे, सी सी टी व्हीची मागणी केलेली आहे, बऱ्याच ठिकाणी लाईटची अपुरी व्यवस्था आहे. अशा सर्व मागण्या ज्या आहेत याचं एकत्रीकरण करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये या पूर्ण करू असं आश्वासन आम्ही सुहासभाईंच्या वतीनं त्या मंडळींना आम्ही दे दिलेलं आहे. नगरपालिकेच्या निधीतून असेल, आमदार फंडातून असेल, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी या सगळ्या सुविधा पुरवल्या जातील असं मला या निवडणुकीच्या निमित्तानं हे आवर्जून या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय.